सर्वांना क्रांतीकारी देतील मी अशा ठिकाणी आलोले ज्या ठिकाणी यांना मारहाण करण्यात आले मी इथे तीन मागण्यांसाठी सत्याग्रहाला बसलो आहे आता आजचा माझा हा अडतीसवा दिवस आहे आणि माझ्या पहिली मागणी आहे विद्यार्थी म्हणून इथे विद्यार्थ्यांचं वसतिगृह नाहीये ते वसतिगृह व्हावं इथे एक सीबीएस नावाचं सेंटर आहे त्यांना त्यांच्या जागे स्थलांतरित करावं आणि जी जागा अन्नाभाऊसाठी परिसरात त्यांना दिली होती ती त्यांनी तिथून स्थलांतरित होऊन त्यांच्या मूळ जागे जावं ही विद्यार्थी केंद्रीय वस्तुगा संबंधित एक मागणी त्यानंतर मी बौद्ध भिक्षू असल्याने पाली संदर्भात माझ्या दोन मागण्या एक तर पाली विभाग सुव्यवस्थितपणे विपुल संख्येने चालत असूनही तो अजूनही एडिड झालेला नाही एड म्हणजे अनुदान तर तो शासकीय पद्धतीने अनुदानित झालेला नाही तर माझी मागणी आहे की तो अनुदानित व्हावा आणि तसं पत्र आपल्याला शासनाकडून मंजुरीचं देण्यात यावं नंतर पाली विभाग हा स्वतंत्र जमिनीवर असावा तो स्वतंत्र जमिनीवर नाही दीड वर्षापूर्वी जेव्हा आपण आंदोलन केलं तेव्हा त्याला एक वेगळा फ्लोर दिला गेला एक मजला दिला गेला आता आमची तेव्हाही मागणी होती की स्वतंत्र जमीन देण्यात यावी तेव्हा व्ही सी सरांनी सिनेट आणि मॅनेजमेंट काउन्सिलची स्थापना झालेली नाही ती होऊ द्या मग आम्ही देतो असे म्हणाले आणि आता ते पारस शब्दापासून पळत आहेत खोटं बोलत आहेत ते म्हणत आम्ही असं वचन कधीच दिलं नव्हतं तर आम्हाला म्हणायचंय की स्वतंत्र जमीन द्यावी ज्यावर स्वतंत्र पाली भवन उभं राहावं पालीची बिल्डिंग इमारत उभी राहावी आता त्यांनी केलंय काय आहे इथे एक अवेस्ता पहिलवी नावाचं भाषेचं अभ्यास केंद्र आणलं ती अल्पसंख्याकाची भाषा आहे आम्हाला कोणत्याही भाषेला धर्माला विरोध नाहीये उलट विद्यापीठाने अनेक प्रकारे अनेक विषयांचा अभ्यास करावा हे स्वागतार्ह आहे पण त्या सेंटरमध्येच पाली आणि प्राकृत या भाषांचा सा समावेश करून एक मोठं सेंटर बनवलं जो या सर्व भाषांचा अभ्यास करेल तर आमचं म्हणणं असं आहे की का पालीला जेव्हा आम्ही म्हणतो स्वतंत्र ठेवा आणि हे इतर भाषांमध्ये का मिसळू पाहतायत का एकत्र करू पाहतायत यासाठीच कि पाली स्वतंत्र असं अस्तित्व पालीचं राहू नये आणि ही मनुवादी वृत्ती आहे तेव्हा आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत आणि आमच्या मागण्या एवढ्याच पाली एडिट करून आणावा अनुदानित करावा आणि पालीला स्वतंत्र जमीन द्यावी जिथे पाली भवन उभे राही किती दिवसापासून हा सत्याग्रह अडतीसवा दिवस आहे आणि मग पंधरा तारखेला इथे किरण रिज्जू त्याच सेंटरचं उद्घाटन भूमिपूजन भूमिपूजनासाठी येणार होते आले होते तेव्हा त्यांना निवेदन द्यावं म्हणून मी तिथे जात होतो आणि त्यासाठी मी दिल्लीच्या भंतेंशी बोलणं केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जा तिथे पेय असतील त्यांचे त्यांना भेटा ते तुमची भेटण्याची व्यवस्था करून देतील म्हणून मी तिथे निघालो तेव्हा पाली विभागाकडे जाण्याच्या वळणावर मला एका सिक्युरिटीने अडवलं आणि माझं चिवर ओढलं आणि खाली पाडलं त्याला मी आधीपासून सांगत होतो की मला तिकडे जायचंय निवेदन द्यायचं आहे आणि मला पीएनशी भेटायचं आहे पण त्याने माझं चिवर ओढलं खाली पाडलं त्यानंतर सुरक्षा अधिकारी बाळासाहेब खरात आले आणि त्यांनी त्यावर कहरच केला मला त्यांनी अक्षरशः नागड केलं आणि तशीच माझी धिंड त्या चौकातून थोडं कोपऱ्याला रस्त्याच्या पर्यंत नेलं तिथे कडेला टाकून मला त्यांनी दाबायला सुरुवात केली कोणी चेहरा दाबतो कोणी अंग दाबतो आणि तसाच मी नागडा एक तर उघडा आधीच केलं होतं आणि बाळासाहेब खरा त्या सुरक्षा अधिकाऱ्याने मला नागडे केलं तशीच दिंड काढून रस्त्याच्या कोपऱ्याला मला दाबलं त्यांनी आणि त्यामध्ये मी बेशुद्ध झालो बरं राजू भाऊ तुम्हाला ही घटना जशी माहीत पडली आदरणीय भंतीजीला मारण्यात आलं तुम्ही याच्याबद्दल प्रतिक्रिया काय केली तुमचं मग काय म्हणणं आहे कारण की जे माणूस सत्याग्रहाला बसतो आपले भिक्खू संघात त्यांच्यावर गुन्हे दाखल केले त्यांनाच मारून हे खूप गोष्ट ही? खूप खेदाचे बाब आहे मला जसं समजलं की आदरणीय सोबत असा प्रकार घडला मी लगेच आपला भाबा हॉस्पिटल कुर्द्याच या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची जी मागणी होती ती लोकांसमोर सांगितली आणि माझ्या माध्यमातून पण मी लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या लोका प्रमाणात लोकांपर्यंत ही बातमी समजल्यानंतर नंतर आमचं मला वाटतं एकोणीस तारखेला या ठिकाणी मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये देखील खूप सारे लोक आले होते परंतु त्या मोर्चात एक असं समजलं की काही लोक मोर्चा दाबण्यासाठी देखील आले होते त्यांनी भंतेजीची जी मागणी होती ती व्यवस्थित पूर्ण न होत होऊ देता तो मोर्चा एक शांततेने पार पाडला आणि रजिस्टरने जे शब्द दिला होता भंतेजींना की चोवीस तासामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू तुमच्यावरचे गुन्हे मागे करू आणि यांच्या काही अंशी मागण्या मानण्याचं त्यांनी कबूल केलं परंतु अद्यापही एकही मागणी भंतेजीची पूर्ण झालेली नाहीये मी भीमराज सेनेच्या वतीने सं, संपूर्ण आंबेडकरी समाजाला सांगतो की बाबांनो आपण ज्या मुंबईमध्ये राहतो त्या मुंबईमध्ये जर आदरणीय सोबत अशी अवस्था होत असेल तर मग आपण या मुंबईमध्ये राहून आपला काही एक अर्थ नाही आहे आदरणीय भंतेजींना पाली भाषेसाठी ती, या ठिकाणी आंदोलन करावं लागतं ही खूप खेदाची बाब आहे की आपण